नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शुक्रवार 11 एप्रिल 2025. महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिले बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला 5500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6452 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6561 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे 151 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6350 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6760 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6975 रुपये. पुढील बाजार समिती पैठण. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6781 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6781 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे तुरीला 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6791 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6798 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6805 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 2150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7155 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7420 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 141 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7051 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7230 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे 4380 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7251 रुपये. तर मित्रांनो, असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.